नमस्कार मित्रांनो, आज आपण श्रीमद मोरया गोस्वामी संजीवन समाधी मंदिर, चिंचवड, पुणे या ठिकाणी आलो आहोत मित्रांनो. संजीवन समाधी म्हणजेच मोरया गोस्वामी यांनी वर्तमानात इसवी सन 1561 मध्ये मोरया यांनी चिंचवडच्या पवना किनारी स्वतःची जिवंत समाधी घेतली. या ठिकाणी ganapati मंगलमूर्ती म्हणून प्रकट झाला आणि त्याच्यावरच हे मंदिर उभारले गेले आहे मित्रांनो. वास्तुशास्त्रीय ठेवा म्हणाल तर इथे पवित्र पाण्याच्या काठी असलेल्या या मंदिराचे बांधकाम काळ्या घट्ट दगडांनी पूर सुरक्षित पद्धतीने केले गेले आहे. तसेच सभागृह, समाधी मंडप आणि चिंतामणी महाराज यांची समाधी परिसरात आहे मित्रांनो. मोरगावाहून चिंचवडला यांचे आगमन झालेले आहेत मित्रांनो. म्हणजेच मोरया गोस्वामी यांनी प्रथम मोरगाव येथे गणपतीच्या सेवेत वेळ घालवला, पण तेथेही गर्दी झाली म्हणून गणपतीच्या स्वप्नामुळे ते चिंचवडकडे आले. चिंचवडच्या पवना नदीकाठी त्यांनी एक गणेश प्रतिमा शोधली व त्याचे पूजन केले मित्रांनो. तर हेच ते मोरया गोस्वामी मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे मित्रांनो. दर्शनाची वेळ म्हणाल तर येथे सकाळी 5 ते दुपारी 1 वाजेपर्यंत आणि दुपारी 4 ते रात्री 9:45पर्यंत ही गणपतीची मंदिराची वेळ आहे मित्रांनो. येथे वार्षिक महोत्सव काय होतात तर येथे संजीवन समाधी महोत्सव अर्थातच प्रत्येक वर्ष डिसेंबरच्या मार्गशीर्ष महिन्यात म्हणजेच डिसेंबर महिन्यात येथे हा संजीवन समाधी महोत्सव हा साजरा केला जातो मित्रांनो. यात धार्मिक कार्यक्रम, कीर्तन, उपशास्त्रीय संगीत, व्याख्याने, रक्तदान शिबिर, महाप्रसाद असे कार्यक्रम असतात मित्रांनो. प्रमुख कार्यक्रमात सनई चौघडा वादन, लक्ष्मीनारायण यज्ञ, विविध संगीत, कीर्तन, व्याख्याने यांचा समावेश असतो मित्रांनो.
वंदे.
माझा ह्या मंदिराचा अनुभव एक अत्यंत आध्यात्मिक, शांतता देणारा व आनंददायी अनुभव आहे मित्रांनो. आपल्या मनात एक गहिरी शांतता निर्माण होते व आपल्याला स्वतःशी संवाद साधण्याची संधी मिळते. हे अनुभव खूप लोकांनी देखील अनुभवले आहे. तसेच मोरया गोस्वामी हे ganapati संप्रदायाचे मुख्य प्रवर्तक म्हणजेच गणपतीच्या भक्तीचे अग्रदूत मानले जातात मित्रांनो. त्यांच्या समाधी मंदिराकडे दररोज भक्तांची संख्या अधिक असते. विशेषतः संकष्टी चतुर्थी महोत्सवामध्ये ही संख्या जास्त असते मित्रांनो. मंदिरातील सुंदर शिल्प, मांडणी, कलात्मकता हे सगळं आपल्या डोळ्यातनी सुख देतं. तसेच हे वातावरण अनुभवायला हृदय आनंदित होतं मित्रांनो. छान स्वच्छता असल्यामुळे येथे अधिक प्रसन्न वाटते मित्रांनो. तुम्हीही कधी या मंदिरात आला आहात का नाही हे नक्की कळवा. नसेल आलात तर जरूर या व चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन माहिती भेटेल. हा व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.
पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तर ganapati बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.